मंजरथ या गावामध्ये आहोत. या ठिकाणी आई तुळजाभवानी देवस्थान आहे आणि या देवस्थानच्या वतीने दर पौर्णिमेला दर पौर्णिमेनिमित्त या ठिकाणी अन्नदान महाप्रसाद होत आहे.
हा, पौर्णिमेला.
त्या अनुषंगाने या ठिकाणी आपण गावातील ज्येष्ठ नागरिक आहेत कांडुरे गुरुजी यांच्याशी आपण संवाद साधत आहोत. गुरुजी, या ठिकाणी कधीपासून चालू आहे हा महाप्रसादाचा कार्यक्रम आणि कशा पद्धतीने?
दररोज दर पौर्णिमेला दरमहा या ठिकाणी अन्नदान या ठिकाणी असतं.
जवळ.
जवळजवळ या ठिकाणी 2 ते 3 वर्ष झालं.
जवळ.
3 वर्ष, 2 वर्षापासून या ठिकाणी अन्नदान या ठिकाणी दर पौर्णिमेला या ठिकाणी होत असतं. सर्व गावकऱ्याच्या या ठिकाणी सहकार्यातून या ठिकाणी देवीचा भंडारा म्हणजे काय हरकत नाही, दर पौर्णिमेला या ठिकाणी होत असतो. हे असंच या ठिकाणी गावकऱ्याचा सतत या जमण्यासाठी सतत प्रयत्न या ठिकाणी असतो. भंडारा असो किंवा या ठिकाणी देवीचा सभा मंडप असो किंवा इतर या ठिकाणी देवीच्या मंदिरामध्ये या ठिकाणी नवरात्रामध्ये या ठिकाणी एक उत्सव या ठिकाणी असतो नवरात्रामध्ये. आणि देवीचा या ठिकाणी मंदिर जीर्णोद्धार करण्यासाठी गावकऱ्यांच्या या ठिकाणी मिटिंग त्या ठिकाणी समजा घेऊन देवीचा प्रश्न या ठिकाणी लवकर या ठिकाणी म्हणजे मार्गी लागण्याच्या या ठिकाणी गावकऱ्यांचा मानस आहे. त्या दृष्टिकोनातून सतत प्रयत्नशील या ठिकाणी सगळं भजनी मंडळ, तरुण मंडळ, गावकरी मंडळ, आबालवृद्ध, तरुण सर्वांचा या ठिकाणी मोलाचा सहकार्य या ठिकाणी असतो. धन्यवाद.
खरोखर या ठिकाणी आई तुळजाभवानीच्या जी मंदिराची जी तळमळ आहे, असे आपले माऊली महाराज थोरात वेब सिरीज अभिनेते आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. काय महाराज, काय सांगू शकाल तुम्ही या मंदिराबद्दल?
तर प्रथमतः सर, सर्व गावकऱ्याचे अभिनंदन आणि दुसरी गोष्ट की तुम्ही आम्हाला सहकार्य केलं, तुम्ही आलात, आमची बाईट वगैरे घेतायत, तुम्ही नजरांनी बघितलं आहे. तर ही देवीचं जी मंदिर आहे, आई तुळजाभवानी पुरातन मंदिर आहे. तिच्या कामासाठी गावकऱ्याचं बी सहकार्य आहे, करायला लागलेली. पण काही गोष्टीमुळं अडचण आली तर आम्हाला त्यातलं काही जास्त कळत नाही आहे. पण आम्ही काय करतो की गावकऱ्याकडनंच आम्ही 10-5 10-5 रुपये गोळा करून प्रतिवर्षी उत्सव साजरा करतो दसऱ्यामध्ये. प्रत्येक महिन्याला सगळ्याकून कोणी तेल देते, कोणी गोड तेल देते, कोणी गहू, ज्वारी, काय असेल ते. प्रत्येक महिन्याला आज 2-3 वर्षापासून महापंक्तीचा कार्यक्रम असतो. आमची अशी इच्छा आहे की जेणेकरून ह्या पुरातन आई तुळजाभवानी मंदिर आहे ते कुठेतरी मार्गी लागावं, कारण की नाकावरलं मंदिर आहे हे, मेन गावाच्या ठिकाणी आहे. प्रत्येक ठिकाणी जर गेलं तर प्रत्येक देवामध्ये परिवर्तन घडलेलं आहे. तसं आम्हाला वाटतं की ह्या देवीचं सुद्धा परिवर्तन घडावा, एवढंच बोलतो आणि मी थांबतो.
नाही, नाही, मी बोलतो ना.
या ठिकाणी गावातील नागरिक आहेत. काय नाव आपलं?
बाबाशे.
बरं, काय सांगू शकाल मंदिराबद्दल?
माझं म्हणणं एवढं आहे की मंदिर एवढं म्हणजे बस स्टँड टॉपला आहे, मंदिर थोडं मोठं व्हावं, माझं दुसरं काही म्हणणं नाही. आणि इथं इतर एक माणसं समजा कंपाऊंड वॉल समजा देवीचं चांगलं व्हावं, समजा मंदिर थोडं मोठं व्हावं. लोक सगळं देवाला हे करीत असतील, काय मला हे घेणं देणं नाही. आणि टॉपला मंदिर आहे म्हणून माझी इच्छा आहे की एवढं मंदिर मोठं व्हावं.
शिवसूर्यकांत समजा होतं तर जीर्णोद्धार.
खरोखर आता
हा, बळी मासा.
मी बळीराम मासाळ बोलतो की हे मंदिर देतो आराध्य मंडळ, गावकरी मंडळ आणि सर्व लहान थोर मित्रमंडळ यांचं पण खूप खूप संरक्षण आपल्या देवीसाठी आहे आणि त्यांचा मी आभारी मानतो. आणि आमच्यावर त्यांची भरपूरच साथ आहे नवरात्रामध्ये. आम्ही दरवर्षीप्रमाणे नवरात्रा करतोय आणि पण नवरात्राला आम्ही ज्योतिषासाठी जाणारच आहे आणि सगळे हे गावकरी आम्हाला सहकार्य करीत आहे. एवढे दोन गोष्टी बोलून माझं मी समाप्त करतो.
खरोखर या ठिकाणी जे देवीचं मंदिर आहे याच्यासाठी सर्व ग्रामस्थांच्या वतीने सहकार्य आहेत, पण तरी पण आणखी या ठिकाणी कलर असेल, लाईटी असेल, नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्याचा हेतू येथील थोरात सर्व बांधव ग्रामस्थ मंडळी यांच्या वतीने करण्यात येणार आहे. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब पपाळ, मंजरथ, माजलगाव.